नमस्कार, मी साताऱ्यातील नागरिक श्री चंदन जाधव, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानचा धारकरी. आज आपल्या साताऱ्यात साताऱ्याच्या जवळ सज्जनगड आहे आणि तिथले आपल्या समर्थ रामदास स्वामी आणि शिवछत्रपती यांच्या गुरुशिष्य परंपरेचं नातं दाखवणारं आपल्या सातारा बसस्थानकावरती जे शिल्प उभारलं गेलेलं आहे, त्या शिल्पाच्या समर्थनार्थ आज आम्ही सर्व हिंदुत्वनिष्ठ मंडळी इथं जमलेलो आहोत आणि आमचा पूर्ण पूर्ण म्हणजे मनापासून त्या शिल्पाला आमचा पाठिंबा आहे हे सांगण्यासाठीच एवढंच आमचं आहे म्हणजे बोलणं आहे.
आज आम्ही समर्थ रामदास स्वामींच्या शिवशिल्पाला संपूर्णपणे पाठिंबा देण्यासाठी व जिल्हाधिकारी साहेबांना निवेदन देण्यासाठी सगळे इथं जमलेलो आहोत. जे गोष्टी जी लोकं त्यांना विरोध करतायत त्यांना एक सांगणं आहे, माझं एक तुमच्यातर्फे आव्हान आहे, प्रशासनाने संभाजी ब्रिगेड मराठा सेवा संघ ह्या संघटनेवर तात्काळ बंदी घालावी, कारण ती जाती जातीमध्ये भांडणं लावून समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम राष्ट्रसंत सद्गुरू श्री समर्थ रामदास स्वामींना ती नावं ठेवून त्यांचं शिल्प काढण्यासाठी जर ती प्रवृत्त करत असेल तर अशा प्रवृत्ती संघटनांना खेचण्यासाठी आम्ही पूर्ण त्या ताकदीने 100% आम्ही समक्ष आहोत आणि सक्षम आहोत. अ.ह.साळुंखे असतील किंवा श्रीमंत कोकाटे असतील, त्याचं नाव जरी श्रीमंत असेल तर त्या नावाने फक्त श्रीमंत ही कृतीने अत्यंत भिकारडा माणूस समाजामध्ये सगळ्या गोष्टीत तो पूर्णपणे जाती जातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करत असल्यामुळं त्याला आम्ही जिल्ह्यामध्ये पाय ठेवून देणार नाही. हे आम्ही शिवप्रतिष्ठान हिंदुस्थानतर्फे वाईच्या वतीने व जिल्हा कार्यवाहक आपले ऋषिकेश भाऊ कनसे यांच्या वतीने मी तुम्हाला सांगू इच्छितो.
बोला.
नमस्कार.
जोरात बोला.
नमस्कार, मी नगरसेवक विजय काटवटे. आज आपण इथं जिल्हाधिकारी कार्यालयात माननीय जिल्हाधिकारी साहेब यांना जे महाराष्ट्र शासनाने गॅजेट तयार केलं आहे, हे कायद्यात बसून संपूर्ण गॅजेट हे तयार केलं आहे आणि ते गॅजेट जे आहे ह्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज व संत राष्ट्रगुरू समर्थ रामदास स्वामी ह्यांच्याबद्दलचे जे उल्लेख आहेत किंवा त्यांच्या भेटी संदर्भातले किंवा त्यांना जे 32 गावं जी होती त्यात 32 गावांचा इनाम जे दिला आहे देवस्थानला, हे सर्व हे महाराष्ट्र शासनाने गॅजेट तयार केलं आहे. आणि ह्याच्यात पूर्ण सर्व हे गुगलवर आहे, सगळं सर्च करावं. आणि जे काही जण म्हणतात की पुरावे नाहीत, पुरावे नाहीत, तर कृपया सर्वांना विनंती आहे की ह्याबद्दलचे सर्व पुरावे हे महाराष्ट्र शासनाने गुगलवर उपलब्ध केलेत, तर सर्वांनी त्याची माहिती घ्यावी. चुकून मला असं वाटतं की चुकून कोकाटे साहेबांना हे जे पुरावे आहेत त्यांनी म्हणजे वाचले नसतील किंवा त्यांच्या निदर्शनास आले नसतील, तर त्यांना विनंती आहे की थोडासा साहेब अभ्यास करा, माहिती घ्या आणि ह्या शिल्पाला तुम्ही स्वतः उद्घाटनाला या, एवढीच विनंती करतो. धन्यवाद.